मेंबर्स आहेत ते पुन्हा एनडीएकडे जाताना दिसत आहेत किंवा त्याच्या चर्चा सुरू झाल्या. नितीश कुमारांच्या बाबतीमध्ये बातमी येत आहेत की ते आता एनडीए जॉईन करतील, इंडिया अलायन्समधून बाहेर पडून. या सगळ्यामध्ये इंडिया अलायन्स किती स्ट्रॉंग राहील लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण मीटिंग्स ज्या आहेत त्या सतत होत आहेत, मात्र त्याच्यातून फ्रुटफुल असं काही कॅन्डिडेचर दिसत नाही पी एमचं, किंवा जे विरोधक विचारतात किंवा सत्ताधारी सतत विचारतात, भाजपकडून एनडीएकडून विचारलं जातं उमेदवाराचा चेहरा.
भारतीय जनता पक्षाकडे आमच्याकडे टीका करायला काही राहिलेलंच नाही, कारण ज्या जो हल्ला ते आमच्याकडे करायचे त्या तो सगळे विषय म्हणजे भ्रष्टाचार मुक्त भारत करू किंवा काँग्रेस मुक्त भारत करू. आज काँग्रेसमधले लोक भारतीय जनता पक्षात किती नंबर्सनी आहेत याचा कोणीतरी आढावा घ्यावा. त्याच्यामुळे काँग्रेस संपवायला निघालेली भारतीय जनता पक्ष यांनी काँग्रेसचे किती नेते त्यांच्या पक्षात घेतलेत किंवा त्यांचे सहकारी पक्ष आहेत हे तुम्ही बघताय काय. त्याच्यामुळे आता इंडिया अलायन्समध्ये आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं की छत्तीस सीट ऑलरेडी आमच्या क्लिअर झालेल्या आहेत चर्चेमधून. त्याच्यामुळे महाविकास आघाडीमधल्या छत्तीस ऑलरेडी क्लिअर झालेल्या आहेत. पुढच्या दोन चार दिवसात आज पवार साहेब मुंबईला जाणार आहेत, तर पुढच्या दोन चार दिवसातच मला वाटतं महाविकास आघाडीची मीटिंग ठरलेली आहे. मला तारीख माहिती नाही, आज सकाळी एका म्हणजे वाचनात आलं माझ्या, त्यामुळे ती एक दोन चार दिवसात होईल मीटिंग. आणि देश पातळीवर अनेक राज्यांमध्ये वेगळे परम्युटेशन्स कॉम्बिनेशन, म्हणजे इंडियाची आघाडीच्या जेव्हा जम्बो मीटिंग्स व्हायच्या तेव्हाही ठरलं होतं की प्रत्येक राज्याचं मॉडेल कदाचित वेगळं असेल. आमच्याकडे एक चेहरा ते दाखवतात तसं नसेल, पण इथं टीम आमच्याकडे चांगली आहे. त्यांच्याकडे एक चेहरा विरुद्ध एक मोठी टीम आहे, कारण का त्या बाजूला टीमच नाही आहे. कारण का दडपशाहीच्या माध्यमातून कुठल्याही मंत्र्याला काय काम करताना आपण दिसतंय, आपण सगळ्या म्हणजे आम्ही तर दिल्लीत फार जवळून पाहतो ती दडपशाही.
जरांगे पाटील मुंबईला आरक्षण आरक्षण मिळावं म्हणून उपोषणाला बसण्यासाठी जाणार आहे. दोन चार दिवस संपूर्ण लॉ अँड ऑर्डर जे आहे त्यांच्यावरती डिपेंड असणार आहे. मोठ्या संख्येनं लोक त्यांच्यासोबत जातील असं सध्या चित्र आहे. एकूण लॉजिस्टिक किंवा सगळी यंत्रणा पाहता तुम्हाला काय वाटतं, जर इतक्या मोठ्या संख्येनं लोक मुंबईमध्ये आले तर वेगळ्या समस्या आणखी निर्माण होतील, सॅनिटेशनच्या असतील किंवा इतर सुद्धा, या सगळ्याच्या दृष्टीनं सरकारनं काही तयारी केलेली तुम्हाला दिसते?
सरकार कश नाही नाही तो सरकारचा प्रॉब्लेम आहे ना. आता संविधानामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मोकळा श्वास घ्यायचा अधिकार दिलाय, आंदोलन करायचा अधिकार दिलाय. आणि जरांगे पाटलांनी अनेक आठवड्यापूर्वी सांगितलं होतं, इशारा दिला होता महाराष्ट्र सरकारला की या तारखेला मी येणार आहे. तर इतर दोन गोष्टी, मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचे प्रश्न जर सोडवले असते तर हा दिवस महाराष्ट्र सरकारवर आला नसता. आणि तारीख अनेक वेळा चर्चेतूनच झालेली आहे ना, त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री हे यांनी तयारी केलीच असेल. बघूया काय होतं.
ताई, त्यालाच धरून एक प्रश्न आहे. सव्वीस तारखेपासून पुन्हा नेत्यांना, खासदार, आमदार सगळ्यांना गावबंदी करा असं एक आव्हान मनोज जरांगे पाटील आज सकाळी करण्यात आले. पुन्हा तीच परिस्थिती महाराष्ट्रात उद्भवत होईल, कारण जाळपोळ झाली होती, दगडफेक झाली होती, अनेक मंत्र्या, नेते, आमदारांच्या गाड्या फोडण्यात आल्या होत्या. तुम्ही मराठा समाजाला काय आव्हान कराल? पुन्हा काय दहशतवादीची परिस्थिती राज्यात निर्माण होईल?
मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय संवेदनशील आहे आणि कोणीही सरकार म्हणजे आमचा उद्या येईल किंवा आत्ता जे सरकार आहे त्यांनी जर प्रस्ताव आणला तर आम्ही पूर्ण ताकदीने त्यांना सहकार्य करू. लॉ अँड ऑर्डरचा काय प्रॉब्लेम येतो हा विषय आमचा नाही हो, आम्ही विरोधी पक्षातले आहोत. जे सत्तेमध्ये आहेत, दोनशे आमदार त्यांच्याकडे आहेत, त्यांनी ताकद लावली पाहिजे ना. Law and order law and order is a state subject आणि ते होम मिनिस्ट्रीच्या अंडर येतं. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांना हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे, मला विचारायच्या ऐवजी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.